काय नक्की कशा पद्धतीचं हे विधान?
त्यांनी हा नवीन शोध लावलेला दिसतोय. इमर्जन्सीमध्ये असं काय कुठे घडलेलं नाही आहे आणि नाहीतर आत्तापर्यंत ते आलं असतं ना.
आमच्याकडे डॉक्युमेंट.
जावई हे सगळे दा जावई शोध आहेत, डॉक्युमेंट दाखवा ना. जसे हे इथं सांगतात ना, माझे साऊथ आफ्रिकेमध्ये माझी जम जमीन आहे, मग चहाचा मळा आहे. तर साऊथ आफ्रिकेमध्ये चहाचा मळा, द्राक्षाचा मळा, मी म्हटलं सगळं आंदण देतो रे बाबा तुम्हाला.
सर
सर,
स्वतः
सर
सांगलीमध्ये सांगलीमध्ये जे आहे अ, महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी गणित बिघडण्याची चिन्ह आहेत, पण काँग्रेसची जागा उद्धव ठाकरे शिवसेनेने घेतलेली आहे. अ, विश्वजित कदम अ, आणि प्रशांत पाटील, विशाल पाटील हे अ, वंचितच्या भेटीला गेलेले आहेत. कुठेतरी अ, काँग्रेसची जागा हक्काचा घास काढलेला.
ठीक आहे, सुरुवातीला असं होतं पण बरोबर करेक्ट होईल.
सर सर नाना नाना पटोले की गाड़ी से, नाना बड़ी पटोले को ट्रैक्टर से उड़ाने की कोशिश की गई सर उनके.
सर, मागच्या निवडणुकीमध्ये
मुझे पता नहीं भाई, जब तक मुझे कुछ मालूम.
साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर ज्यावेळेस निवडणुकीत होते त्यावेळेस आपल्याला फटका.